नमस्कार, मी मंदा अशोक प्रसादे, राहणार आळंदी देवाची. मी पंचम गटासाठी भाग घेतलेला आहे आणि आदरणीय माननीय आपले आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ पुणे आळंदी देवाची शुद्ध श्लोक उच्चारण आणि अर्थ स्पष्टीकरण ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्या स्पर्धेसाठी म्हणून मी पंचम गटातून भाग घेत आहे. आपले खरोखरच मला सांगायला आनंद वाटतो की आदिनाथ सातपुते सरांनी जी ही संस्कृत ही काळाची गरज आहे, त्यामुळे आज लहान मुलांच्यावर जे संस्कृताचे संस्कार व्हावेत यासाठी गेली पाच वर्ष त्यांनी स्पर्धा चालू केलेली आहे आणि लहान मुलांच्या बरोबर आमच्यासारख्या प्रौढांच्यावर सुद्धा संस्कार होऊ लागलेले आहेत. आणि तुम्ही खरोखरच सर वेळोवेळी आम्हाला प्रेरणा देत गेलात आणि स्पर्धेत भाग घेण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचे खरोखरच मनापासून तुम्हाला धन्यवाद. आता मी जे या स्पर्धेसाठी दोन श्लोक निवडलेले आहेत ते श्री गुरु शंकराचार्य रचित श्री शिवपंचाक्षर स्तोत्र पहिला आणि दुसरा अर्थासहित स्पष्टीकरण करणार आहे. शिवपंचाक्षर स्तोत्र हे जर रोज आपण पठण केलं तर त्याचा शरीरावर आपल्या चांगल्या प्रकारे प्रभाव होतो, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि रुद्राक्षाच्या माळेने जर आपण एकशे आठ वेळा त्याचा जप केला तर अधिक त्याचे स्पंदने आपल्या शरीरावर उठून आपल्यावर प्रभाव चांगला होतो. असा श्री शिवपंचाक्षर स्तोत्राचा प्र परिणाम आहे. आणि मी श्री पंचाक्षर स्तोत्राचे दोन श्लोक आपल्यासमोर मांडणार आहे. त्यातील पहिला श्लोक, नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. अर्थ, ज्याचे कंठामध्ये सर्पाचा हार म्हणजे गळ्यामध्ये नागाचा हार आहे, ज्यांना तीन नेत्र आहेत म्हणजे ज्यांना तीन डोळे आहेत आणि ज्यांना ज्यांचे पद्म हेच अंगाचे अंगपण आहे, दिशा ही ज्यांचे वस्त्र आहे, अशा नाकार स्वरूप महेश्वर शिवशंकराला माझा नमस्कार असो, असा पहिल्या श्लोकाचा अर्थ आहे. आणि दुसरा श्लोक, मंदाकिनी सलिलचंदन चर्चिताय नंदीश्वर प्र प्रमथनाथ महेश्वराय मंदार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. अर्थ, गंगाजल आणि गंगाजल आणि चंदनाने ज्याची अधिक षोडशोपचारित पूजा झालेली आहे तथा वेगवेगळ्या फुलांनी ज्याची पूजा झालेली आहे अशा गणांचे स्वामी अधिपती मकार स्वरूप महेश्वर शिवशंकराला माझा नमस्कार असो, असा दुसऱ्या श्लोकाचा अर्थ आहे. धन्यवाद.